नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कृषी आयुक्तालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करा, धुळ्यात कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केले आंदोलन. महार रेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिनानिमित्त धुळ्यात माजी सैनिकांनी घेतला कार्यक्रम. धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांनी दिले कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. कृषी आयुक्तालयातील कृषी सहसंचालक आस्थापना हे पद एक मे दोन हजार तेवीसपासून रिक्त झालेले असून हे पद कृषी विभागातील प्रशासकीय सेवेतील महत्त्वाचे पद आहे. दरम्यान या पदावरील अधिकारी उपस्थित राहिले तर विहित वेळेवर काम होत असतात. मात्र एक मे दोन हजार तेवीसपासून या पदावर अधिकारी नसल्याने कर्मचाऱ्यांना काम करण्याची मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे कृषी आयुक्तालयातील कृषी सहसंचालक आस्थापना या पदावर लिपिक संवर्गीय पदांमधील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यांची पदोन्नती तात्काळ नेमणूक करण्यात यावी अशी मागणी आज कृषी विभागाने केलेली असून त्या संदर्भात धुळ्यातील कृषी विभागातील कर्मचाऱ्यांनी कार्यालयाबाहेर आंदोलन केले. दरम्यान आजच्या या आंदोलनात कृषी विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कुवर, अध्यक्ष जे महाराष्ट्र राज्य कृषी विभाग लिपिक लिपिक संवर्ग संघटनेच्या जिल्हाध्यक्ष. आमची मागणी आहे, कृषी आयुक्तालय कृषी सहसंचालक आस्थापना हे पद लिपिक संवर्गातून भरण्याबाबत आंदोलन आमचं चालू आहे. पंचवीस नऊ चोवीसपासून आमचं हे आंदोलन चालू आहे चालू आहे तर ते बेमुदत आहे. का जिल्हा महाशय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जातो आहे.
तुमच्या मागण्या काय?
हे पद भरणेबाबत लिपक लिपिक संवर्ग संघ प्रवर्गातून आंदोलन चालू आहे आमचं हे. तर ते महाशय आयुक्त कृषी आयुक्ताला वारंवार लेखी पाठपुरावा करून देखील याच्यावर न्याय मिळालेला नसल्यामुळे त्याबाबत आमचं आता शासन दरबारी देण्यासाठी आमचं हे कार्यवाही चालू आहे. काम चालू आहे आजपासून.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे काम काम बंद आंदोलन चालूच राहणार आहे.
एच सिद्धी सेवा संघ माजी सैनिक धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव यांच्या नेतृत्वात महार रेजिमेंटचा आज चौऱ्याऐंशीवा वर्धापन सोहळा धुळ्यातील बहुउद्देशीय हॉल येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर बाईक रॅली काढून पुढे छत्रपती शिवाजी महाराज, शहीद अब्दुल हमीद यांना माजी सैनिकांच्या वतीने सलामी देण्यात आली. यानंतर सैनिक लॉन्स येथे माजी सैनिकांतर्फे वीर पत्नींचा सत्कार करण्यात आला.
त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांनी महार रेजिमेंट स्थापनेसंदर्भात सविस्तर माहिती मनोगतच्या माध्यमातून विशद केली. कार्यक्रमासाठी एस सिद्धी सेवा संघाचे माजी सैनिक भीमराव बोरसे, रविकांत खंडारे, रविदास बैसाने, राजेंद्र दाभाडे, आत्माराम वाघ, साहेबराव जाधव, रामचंद्र जाधव, सुभाष सूर्यवंशी यांच्यासह माजी सैनिकांनी आजच्या या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
हा जो जिव्हाळा असतो, मी मुळात खानदेशचा आणि मला आवड माझ्या खानदेशीची, खास करून आमच्या विनंतीला मान देऊन ते एकटे नाही आले, शहीद परिवार सुद्धा घेऊन आलेले. हा खरं आपुलकीचा आणि स्नेहाचा जे वातावरण आहे त्या अनुषंगाने मी सुभेदार रवींद्र बाविस्कर साहेबांचं आणि त्यांचं पूर्ण टीमचं आभार व्यक्त करतो. आज आणखी कोणाला बोलायचं असेल सैनिकांना कृपया करून आपण बोलू शकतात. भारतीय पैदल सेनेतील परमवीर चक्र, अशोक चक्र, कीर्ती चक्र, महावीर चक्र, पहिलं विश्वयुद्ध, दुसरं विश्वयुद्ध असे अनेक युद्धाच्या क्षेत्रात शौर्याचा, पराक्रमाचा डंका इतिहास रचणारी महारेजिमेंटचा आज आपण चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिवस मोठ्या हर्षोल्लासात जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्याच्या संयुक्त विद्यमानाने धुळे जिल्ह्यातील माझे सर्वच मान्यवर दलित नेते असो, इतर महा मराठा रेजिमेंटचे असो, कुमाऊँ रेजिमेंटचे असो किंवा बॉम्बे तोफखानाचे असो, सी एम पीचे असो, यांच्या उपस्थितीत हा साजरा करतोय. मला हा जेवढा आनंद होतोय तो मी शब्दात सांगू शकत नाही. कार्यक्रम आणि तो पार पाडणं मोठं अवघड असतं. सर्वच हे तोलामोलाचे मान्यवर सैनिक अतिथीगण येतात आणि अशा वेळी एखाद्याचं नाव कुठंतरी वर खाली झालं कदाचित ते वाईटही लागतं. पण मी सर्वांची मनापूर्वक ज्यांचं नाव घेतलं त्यांचंही आभार व्यक्त करतो, चुकून नाव राहिलं असेल त्यांचंही आभार व्यक्त करतो आणि या महाराष्ट्राच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्वच मान्यवरांचं स्वागत करतो.
धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा शंभर टक्के दिलाच पाहिजे, तसेच जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि पीक विमा कंपनीची साईट तात्काळ सुरू करून सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा पीक विमा इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येतो, मात्र धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना का दिला जात नाही असा प्रश्न उपस्थित करीत वरील शेतकऱ्यांच्या मागण्या तात्काळ मंजूर करण्यात यावा अशी मागणी करीत आज शेतकरी पुत्र यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय न मिळाला भविष्यात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकरी पुत्र ईश्वर पाटील यांनी दिलेला असून यावेळी निवेदन देण्यासाठी दुर्योधन पाटील, मच्छिंद्र माळी, पुंजू पाटील, अभिमान पाटील, विश्वास खलाने, दगा पाटील, बाबुराव पाटील यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
लढा धुळे जिल्हा माननीय श्री रविकांत तुपकर शेतकरी नेते त्यांनी जो पीक विम्याचा लढा दिलेला आहे, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला जो पीक विम्याचा लाभ होतोय, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज आम्ही धुळे जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक साहेबांना निवेदन दिले. आमच्या धुळे जिल्ह्यात जळगावला पीक विमा मिळतो, नंदुरबारला मिळतो, इतर राज्यातील जिल्ह्यांना मिळतो. उर्वरित पीक विमा फक्त आमच्या धुळे जिल्ह्यावर जो अन्यायकारक आहे, आमच्या अन्यायाला आमचे प्रशासन जबाबदार आहे का आमचे लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत की आमचे शेतकरी जबाबदार आहेत, हा आमच्या धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. कारण की नैसर्गिक आपत्ती आलेली आहे तरी आमच्या धुळे जिल्ह्यात अजून पंचनामा सुरू झालेले नाही आहेत. फक्त आम्हाला जिल्हा कृषी अधिकारी साहेबांनी सांगितले की आम्ही उद्यापासून पंचनामा सुरू करू. पीक विम्यासाठी आपल्या जिल्ह्याचा पंचवीस टक्के वाटप झाली, ठीक आहे, पण उर्वरित जी रक्कम मिळायला पाहिजे होती ती आजपर्यंत येत नाही. का आमच्या धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे विघटितपणामुळे आणि असंघटितपणामुळे जे आम्ही वाऱ्यावर सोडलं जातोय की आम्ही कोणत्या नेत्याच्या प्रशासनाच्या झेंड्याखाली जातीखाली लढतोय, पण एक शेतकरी म्हणून लढायला आमचे शेतकरी बंधू तयार होत नाही. ती एक मोठी शोकांतिका आहे. कारण की जवळच जळगाव, नंदुरबार इतर जिल्ह्यांमध्ये जो पीक विमा मिळतोय तिथं नैसर्गिक आपत्तीचे पैसे मिळत आहेत, पण आमच्या धुळे जिल्ह्यात आजपर्यंत नैसर्गिक आपत्तीचा एक रुपयाही मिळत नाही. याच्याला दोष द्यायचा कोणाला की आमचे लोकप्रतिनिधी सरकारदरबी चुप्पी, शासन दरबार एकदम चुप्पी आहेत, बोलायचंच नाही. विरोधात बोललं की आपल्यावर काही ईडी येईल का सीबीआय येईल का कुठली कारवाई, या धाकाने सत्ताधारी बोलत नाही आणि विरोधी आमदारही बोलत नाही. याला जबाबदार कोण? याला जबाबदार फक्त आमचे शेतकरी बंधू आहेत. का की आम्ही त्यांना प्रश्नच विचारत नाही हो. आम्ही फक्त म्हणतो भेटलं तर भेटलं, नाही भेटलं चालेल. तरी आमचे जिल्हा कृषी अधिकारी साहेबांनी आम्हाला दिलं उत्तर दिलं आमच्या प्रश्नाचं की आम्ही दोन दिवसात शेतकऱ्यांचे पंचनामेसाठी तयार आहोत आणि उर्वरित पीक विमा हा पुढच्या वर्षी जास्तीत जास्त कसा भेटेल यासाठी आम्ही आजपासून प्रयत्नशील आहोत, आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्यांना न्याय जर मिळत नसेल तर याच्या पुढे मोठमोठे आंदोलन या धुळे जिल्ह्यात आम्ही उभे करू असा आम्ही ठाम निर्धार करतो.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.